नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा माझ्या ताई दादांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती अशी बघणार आहोत की ज्या घरामध्ये महिला ही कामे करतात त्या घरातील प्रत्येक घरातील जी तर बघा माझ्या ताई दादांनो, प्रत्येक घरातील स्त्री ही लक्ष्मी असते. घरामध्ये ती सतत कार्यरत असते. पुरुषांच्या तुलनेमध्ये महिला ज्या आहेत तर त्या घरामध्ये जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि संपूर्ण घरामध्ये त्यांचा वावर असतो. जसं की किचन असेल, हॉल असेल, बेडरूम असेल, संपूर्ण घर जे आहे तर त्या प्रत्येक ठिकाणी स्त्री आहे तर ती काम करत असते आणि म्हणूनच काही जी कामे आहेत तर ती मात्र स्त्रियांनी करणं टाळायचं आहे. काही कामं ज्या घरामध्ये स्त्रिया करतात तर अशा कामांमुळे पैसा जो आहे तर तो कधीही टिकत नाही. घरामध्ये माता लक्ष्मी येत नाही, माता लक्ष्मी नाराज होते आणि आपल्या घरातून माता लक्ष्मी जी आहे तर ती काढता पाय घेते. त्याचबरोबर आपलं जे काय दुर्भाग्य आहे, दारिद्र्य आहे ते सुद्धा कधीही संपत नाही. तर आपल्याला काही कामं जी आहेत तर ती चुकून सुद्धा करायची नाही. अशी कोणती कामं आहेत की आपल्याला चुकूनही घरामध्ये करायची नाही, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. कारण घरातील स्त्रीचा मान सन्मान आदर करणे म्हणजेच लक्ष्मी मातेचा सन्मान करणे. कारण आपलं धर्मशास्त्र सांगते की ज्या घरामध्ये नारीचा सन्मान केला जातो तिथे देवी देवतांचा निवास असतो. घरामध्ये एक चालती बोलती लक्ष्मी पाणी भरते, सरस्वती होऊन मुलांचा अभ्यास घेते, कालिका चंडिका होऊन घराचे रक्षण करते आणि दुर्गा होऊन संकटाशी सामना करते. त्याचबरोबर गृहलक्ष्मी होऊन कुटुंबाला सांभाळते. स्त्री ज्या घरामध्ये काही गोष्टी करते त्याचा सकारात्मक आणि नकारात्मक प्रभाव जो आहे तर तो त्या घरांवरती पडत असतो. हिंदू धर्मामध्ये नारी पूजनाला खूप महत्त्व दिलेलं आहे. एक सुखी कुटुंब तेच असतं की ज्या घरामध्ये सदैव हसतं खेळतं वातावरण असतं. विवाहानंतर महिलांचे भाग्य जे आहे तर ते पतीशी जोडले जाते.
तिने केलेल्या सर्व गोष्टींचा संपूर्ण घराला लाभ होत असतो आणि घरामध्ये जर तिने काही छोट्या छोट्या चुका केल्या तर याचे परिणाम हे संपूर्ण घराला भोगावे लागत असतात. माता लक्ष्मी ही जी आहे तर ती आपल्या आल्या पावली घरातून परत निघून जाते आणि अशा महिलांनी काही चुका ज्या आहेत तर त्या करायच्या नाहीत. त्यापैकी पहिली आहे ती म्हणजे सकाळी उशिरा उठू नका. बऱ्याच वेळेला दररोज काही महिला ज्या आहेत तर त्या उशिरा उठतात, परंतु यामुळे काय होतं तर माता लक्ष्मी जी आहे तर ती घरामध्ये येत नाही, तर ती निघून जाते. यामुळे प्रत्येक स्त्रीने सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठावं, कारण ब्रह्ममुहूर्तावरती ज्या व्यक्तीला जाग येते किंवा जी व्यक्ती ब्रह्ममुहूर्तावरती उठते त्या व्यक्तीला अनन्यसाधारण असे लाभ होत असतात. जरी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठणं शक्य झालं नाही, मग तुम्ही पहाटे 4 ते 5 वाजता उठले जरी नाही जमले तरी सुद्धा तुम्हाला सूर्य उगवण्याच्या अगोदर किमान 10 मिनिटं तरी आपल्याला नक्कीच उठायचं आहे. उशिरापर्यंत अजिबात झोपायचं नाही. त्यामुळे चुकूनही आपल्याला उशिरापर्यंत झोपणं ही एक चूक आहे, तर ती मात्र करायची नाही. यानंतर आहे ते म्हणजे आंघोळ न करता स्वयंपाक करणे. बऱ्याच वेळा आपण आंघोळ न करता चहा पित असतो, चहा बनवत असतो, तर आपल्याला आंघोळ न करता किचनमध्ये आपलं स्नान वगैरे झाल्यानंतरच किचनमध्ये जायचं आहे आणि यानंतरच आपल्याला जेवण वगैरे बनवायचं आहे, चहा वगैरे करायचा आहे. एखाद्या वेळेला काही कारणाने एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा तर मात्र आपण अशा वेळी आंघोळ न करता खाऊ पिऊ शकता किंवा अगदीच क्वचित बनवू सुद्धा शकता, परंतु आंघोळ न करता स्वयंपाक करणे, त्याचप्रमाणे आंघोळ न करता खाणे पिणे हे तर सुद्धा टाळायचं आहे. या आंघोळीच्या अगोदर आपल्याला काही खायचे किंवा प्यायचं नाही, ही सुद्धा गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे, कारण यामुळे सुद्धा आपल्या घरातील जी काही प्रगती आहे, उन्नती आहे तर ती लोप पावत असते. माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होत असते, माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावरती राहत नाही. यानंतर आहे ते म्हणजे रात्री खरकटी भांडी घरामध्ये तशीच ठेवू नका. बऱ्याच स्त्रिया महिला रात्री खरकटी भांडी घरामध्ये तशीच ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी ती भांडी घासतात, परंतु हे करणं साफ चुकीचं आहे, हे आपण करायला नको. रात्री आपल्याला खरकटी जी भांडी आहेत तर ती स्वच्छ सर्व भांडी झोपण्या अगोदर घासायची आहे किंवा स्वच्छ करायची आहे, तसंच ठेवायचं नाही. आता तुमच्याकडे जर बाई येत असेल घासायला तर मग तुम्हाला किमान त्यामधलं खरकट काढून धुवून व्यवस्थित ठेवायचं आहे. किचन कट्टा आपला क्लीन ठेवायचा आहे. आपल्याला रात्रीच्या वेळेला केर बाहेर जे आहे तर ते टाकणं टाळायचं आहे. घराची आपल्याला स्वच्छता करून झोपायचं आहे, परंतु केर जो आहे तर तो मात्र घराच्या बाहेर आपल्याला रात्रीचा टाकायचा नाही. रात्री जर आपण केर घराबाहेर टाकला तर आपल्या घरातील माता लक्ष्मी ही बाहेर जाते आणि बाहेरील अवदसा घरामध्ये प्रवेश करत असते. त्याचप्रमाणे तिन्ही सांजेच्या वेळेला म्हणजे ज्यावेळी सूर्य मावळत असतो तिन्ही सांजेची म्हणजे सायंकाळची जी वेळ आहे तर या वेळेला घरामध्ये झाडू मारू नका. बऱ्याच वेळेला दिवसभर घरामध्ये काही ना काही केर कचरा झालेला असतो, अस्वच्छता असते आणि सायंकाळी झाडू मारला जातो, परंतु हे पूर्णपणे चुकीचं आहे. कारण की ही वेळ जी आहे तर ती माता लक्ष्मीची घरामध्ये येण्याची वेळ असते. या वेळेला आपण जर झाडू मारत असू तर माता लक्ष्मी आल्या पाऊल घरात फिरते, म्हणून या वेळेला आपल्याला झाडू मारायचा नाही. तर अगोदरच आपल्याला 5च्या दरम्यान किंवा 5-5:30 वाजता आपल्याला संपूर्ण घर जे आहे तर ते झाडून स्वच्छ करून घ्यायचं आहे. परंतु तिन्ही सांजेच्या वेळेला म्हणजे 6 नंतर आपल्याला कधीही घरामध्ये झाडू मारायचा नाही. तर तो यामुळे काय होतं तर घरामध्ये एक नकारात्मकता जी आहे तर ती वाढत जाते. ज्या ठिकाणी स्वच्छता आहे त्या ठिकाणी माता लक्ष्मी येत असते. हे कितीही खरे असले तरी सुद्धा सायंकाळी झाडू मारू नका. आपल्याला आपलं घर जे आहे तर ते दिवस माळवण्याच्या अगोदरच झाडून स्वच्छ करायचं आहे. यानंतर आपला जो मुख्य मेन दरवाजा आहे तर तो अतिशय महत्त्वाचा असतो आणि मुख्य मेन दरवाजातूनच जी काही नकारात्मकता आपल्या घरामध्ये येत असते किंवा सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. तर असा हा मुख्य दरवाजा बऱ्याच वेळा आपण पायाने ढकलतो, हातामध्ये काही वस्तू असतात तर अशा वेळी दरवाजाला आपण पाय लावतो, परंतु हे पूर्णपणे चुकीचं आहे. पायाने दरवाजा जो आहे तर तो कधीही उघडू नका. त्याचबरोबर सायंकाळच्या वेळी आपल्याला घरामध्ये कलह करायचा नाही, वादविवाद करायचा नाही. घरामध्ये अंधार हा असता घरामध्ये सायंकाळच्या वेळी आपल्याला अंधार ठेवायचा नाही. अगदी थोडा वेळ का होईना घरामध्ये आपल्याला लाईट जे आहे, बल्ब जे आहे तर ते लावून ठेवायचे आहे. घरामध्ये सायंकाळच्या वेळेला अंधार पडायला नको, पडायला लागला की का आपल्याला लाईट लावायची आहे. तसेच सायंकाळच्या वेळेला आपल्या घरातील पैसे असतील, दूध असेल, मीठ असेल, तेल असेल किंवा ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या लक्ष्मीकारक वस्तू आहेत, साखर असेल तर त्या चुकूनही इतरांना द्यायच्या नाही. बऱ्याच वेळेला बंद गॅसवरती आपण कढई तवा तसाच ठेवतो, कधी कधी रात्री तो तसाच ठेवतो आणि दुसऱ्या दिवशी आपण गॅससुद्धा दुसऱ्या दिवशी आपण उचलतो, हे सुद्धा चुकीचं आहे. बंद गॅसवरती तवा, कढई तसेच काही ठेवू नका. घरातील पाण्याची भांडी रिकामी ठेवू नका. अशा घरामध्ये लक्ष्मी पाणी भरत नाही, म्हणजेच पैसा टिकत नाही. त्यामुळे घरातील पाण्याची जी काय भांडी आहेत तर ती भरलेली असावी. मीठ असेल, पीठ असेल तर या वस्तू कधीही आपल्याला पूर्ण खडखडीतपणे संपून द्यायच्या नाही. जोपर्यंत घरामध्ये ह्या वस्तू थोडं संपायला आलं किंवा थोडंसं शिल्लक राहिलं तर पूर्ण संपण्याच्या अगोदरच आपल्याला नवीन जे काय आहे तर ते आपल्याला घरामध्ये घेऊन यायचं आहे. त्याचबरोबर कधीही उंबऱ्यामध्ये उभं राहून केस विचरू नका किंवा कोणताही शृंगार करू नका. तसेच कधीही उभे राहून केस विंचरू नका. आपल्याला व्यवस्थित बसून केस जे आहेत तर ते विंचरायचे आहेत. उंबरठ्यावरती पाय ठेवून कधीही उभे राहू नका किंवा उंबऱ्यामध्ये उभं राहून इतरांशी बोलू नका. आपल्याला एकतर उंबऱ्याच्या आतमध्ये त्यांच्याशी बोलायचं आहे, त्यांना घरामध्ये बोलवायचं आहे किंवा आपण स्वतः बाहेर जाऊन परंतु उंबऱ्यावरती उभं राहून इतर व्यक्तींशी बोलू नका. त्याचबरोबर उंबऱ्यावरती म्हणजे ऐन मेन दरवाजामध्ये चौकटीमध्ये उभं राहून इतरांशी व्यवहार करू नका, म्हणजे देणं घेणं, पैशाची देवाणघेवाण करू नका. एकतर त्या व्यक्तींना तुम्ही पैशांचाच नाही तर इतर कोणत्याही गोष्टीचा जो व्यवहार म्हणतो, म्हणजे आपण जे काही कुणाला देतो तर एकतर ते चौकटीच्या उंबऱ्याच्या आतून त्यांना बोलवा किंवा तुम्ही चौकटीच्या बाहेर होऊन त्यांना जे काय आपल्याला द्यायचं आहे, घ्यायचं आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे. आपण स्वतः बाहेर जायचं आहे. उंबऱ्यात उभं राहून इतर व्यक्तींशी बोलू नका. तसेच आपला जो कंगवा आहे तर तो खराब ठेवू नका. केस विंचरत असताना कधीही स्वयंपाकघरामध्ये आपल्याला कोणतीही गोष्ट करायची नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला स्वयंपाकघरामध्ये ह्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या करायच्या नाही. गॅसवरती तवा कढई का ठेवायची नाही? आता जर आपला स्वयंपाक बनून झालेला असेल तर मग आपण कढई तवा हे जे आहे तर ते तसंच ठेवतो. तर बंद गॅसवरती आपण ज्यावेळी तवा कढई ठेवतो तर म्हणतात की अग्निमातेला आस लागते म्हणून ती त्यावरती ठेवू नये. आपला स्वयंपाक बनून झाला की गॅसवरची जी काय भांडी आहे किंवा रिकामी भांडी आहे तर ती कधीही ठेवू नका. आपल्याला खाली किचन कट्ट्यावरती ठेवू शकता, परंतु तुम्हाला गॅसवरती ठेवायचं नाहीये. तर अशा पद्धतीने तुम्हाला ज्या काही छोट्या मोठ्या चुका आहेत तर त्या आपल्याला आवर्जून टाळायच्या आहे. कारण काही वेळा आपण खूप कष्ट मेहनत करतो, परंतु सहजपणे आपल्या हातून ह्या ज्या चुका आहेत तर त्या नकळतपणे घडून जातात, कारण आपल्याला त्याची माहिती नसते. म्हणून आपण आता एखाद्या वेळेस माझ्याकडनंही झाल्या असेल, होतात आपल्याकडून, कारण शेवटी मनुष्य आहे. मनुष्य म्हटल्यानंतर आपल्या हातून थोडंफार इकडं तिकडं होणारच आहे, कारण आता सर्व एका स्त्रीला सांभाळायचं म्हटल्यानंतर नाही शक्य होत. एखाद्या वेळी सहज चुकून झालं तर त्याला विलाज नाही, परंतु मुद्दामहून आपल्याला अशा काही गोष्टी ज्या आहेत तर त्या आवर्जून करण्याच्या टाळायच्या आहे आणि लक्ष द्यायचं आहे. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जे शक्य होईल ते नियमांचं पालन आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ इतर तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करत जावा, व्हिडिओला लाईक करत जा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आवर्जून विचारू शकता किंवा श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहित जा. तर चला, सांगितल्याप्रमाणे आवर्जून उपाय सेवा करून बघा. ज्यांना सेवेचा उपायांचा लाभ झाला त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आवर्जून शेअर करत जा. तुमची काही मतं असतील, कोणत्या विषयावरती तुम्हाला व्हिडिओ बघायला ऐकायला आवडेल ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. कारण तुम्ही ज्यावेळी असं लिहिता त्यावेळी मला त्या विषयावरती सोपं होतं की या विषयावरती तुम्हाला माहिती हवी आहे किंवा व्हिडिओ हवा आहे, तर तुम्ही ते देखील टाईप करू शकता, मला विचारू शकता, म्हणजे जेणेकरून मला त्या विषयावरती व्हिडिओ बनवायला सोपं होईल. तर चला, सांगितल्याप्रमाणे आवर्जून काळजी घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा माहितीसोबत, छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साईराम.